शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसंकल्प मोहिमेंतर्गत वचन संरक्षणाचे ताई तुझ्या कुटुंबाचे या घोषवाक्याने शुक्रवारी दिनांक चार ऑक्टोंबर रोजी महिला सुरक्षतेची शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह शिवसैनिकांनी प्रतिज्ञा घेतली असंख्य शिवसैनिकांनी दानवे यांच्यासह महिला भगिनींचे सर्वतोपरी संरक्षण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध कर असल्याची ग्वाही त्यावेळी त्यांनी दिली संरक्षणाचे ताई तुझ्या कुटुंबाचे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजा भवानी आई, आई भवानी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे महासाहेब मीनाताई ठाकरे महासाहेब मीनाताई ठाकरे व शिवसेना प्रमुख मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे व शिवसेना प्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहून यांच्याशी एकनिष्ठ राहून अशी प्रतिज्ञा करतो की अशी प्रतिज्ञा करतो, ना करतो की? की मी मी, मी? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकनिष्ठ शिवसैनिक असून एकनिष्ठ शिवसैनिक असून माझ्या संपर्कातील माझ्या संपर्कातील विधानसभा तसे सर्व क्षेत्रातील विधानसभा तसे सर्व क्षेत्रातील सर्व माता भगिनींचे सर्व माता भगिनींचे सर्वतोपरी सर्वतोपरी संरक्षण करण्यास संरक्षण करण्यास मी कटिबद्ध राहीन मी कटिबद्ध राहीन सर्व महिला सर्व महिला माता भगिनीशी माता भगिनीशी सन्मानाने, सन्मानाने वाकेन त्यांचे आरोग्य त्यांचे आरोग्य त्यांचे संरक्षण त्यांचे संरक्षण त्यांचे थे。कल्याण त्यांचे कल्याण व त्यांची पारिवारिक समृद्धी व त्यांची पारिवारिक समृद्धी यातच त्यातच माझे सौख्य सामावले आहे माझे सौख्य सामावले आहे महिला कल्याणाच्या महिला कल्याणाच्या या प्रतिज्ञेचा या प्रतिज्ञेचा मी पायिक असून मी पायिक असून राष्ट्र कल्याणाच्या राष्ट्र कल्याणाच्या या यत्नात या यज्ञात इतर इतर देखील देखील समाविष्ट करून घेणे समाविष्ट करून घेणे हे माझे मी कर्तव्य समजेल हे मी माझे कर्तव्य समजेल जय हिंद जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र धन्यवाद